अजिबात होणार नाही. 302चा गुन्हा ह्याच्यावर दाखल होणार नाही.
ज्या अर्थी
अरे वाचवण्याचा म्हणजे काय?
वाचवण्याचा प्रयत्न.
उसका बाप बैठा ना अंदर, उधर कॅबिनेट में है ना भाई, कसा होगा?
म्हणजे हे पण
जो स्वतःहून सांगतो मी सरेंडर होतोय, हे बरं आहे.
इतका दिवस मात्र का लागला पोलिसांना? अपयश आहे का या संदर्भात?
हे सगळं सेट करायला लागतं ना, हे सगळं सेट करावं लागतं. काही गोष्टी पुसाव्या लागतात, काही गोष्टी सांगाव्या लागतात, काही गोष्टी कळवाव्या लागतात. म्हणजे आपल्याला पाहिजे तसा गेम कसा फिट करता येईल हे करताना हे सगळं करावं लागतं.
पण सर,
25-30 दिवस फरार होते ते आणि आंदोलन करायला लागले, मोर्चे काढावं लागले, तुम्हाला देखील त्या ठिकाणी जाऊन आवाहन करावं लागलं पोलिसांना की कुठे आहेत ते नेमकं शोधावं.
इतके दिवस फरार होते, आंदोलन सुरू.
काय सांगाल संदर्भात?
कसं आहे की आंदोलन करावं लागलं म्हणजे काय, माणुसकी सोडली नाही. असं इतक्या क्रूर पद्धतीने हाणलाय त्याला, मारलाय त्याला की. आणि स्वतः तर तो काय बोलतोय Walmik Karad, माझा काय संबंध बोलतो, माझा खंडणीतही संबंध नाही, खून तर दूरच राहिला. म्हणजे तो खुनाबद्दल काही बोलत नाही, उलट तो मोठा फिलॉसॉफर सारखा सांगतोय की ज्यांनी केलंय त्यांना शिक्षा झाली पाहिजे. मोठा फिलॉसॉफर आहे तो.
पण सर ज्यावेळेस शरण जात,
म्हणजे ते थोर तत्वज्ञ वगैरे असतात ना, त्याच्यात आता वाल्मिक कराडचं नाव लागत.
पण आज शरण जाणार होते आणि त्याच वेळेस त्यांनी एक व्हिडिओ पाठवलेला आहे की यामध्ये माझा संबंध आहे, जर मला चूक जर सापडली तर मला जी शिक्षा
म्हणजे तेच ना की ह्यांची चूक सापडली म्हणजे अजून ह्यांच्या किती चुका सापडायच्या. बापू आंधळेच्या केसमध्ये याला का नाही अरेस्ट केलं पोलिसांनी? 307चा आरोपी येतो, बाकी सगळे आरोपी जेलमध्ये जाऊन आले ना, मग याला का नाही अरेस्ट केला? आणि ज्या केस पोलीस स्टेशनला सरेंडर होतोय त्या केसमध्येच महाजन नावाचे इन्स्पेक्टर आहेत जे तुमचे त्या आंधळेच्या मर्डर केसमधले तपासी अधिकारी आहेत. हे असे संबंध जोडता येतात इथे बसून. आत्ता जे केसला अधिकारी आहेत त्यांनी त्याला मदत केलेली. ज्या केसमध्ये बबन गीते नव्हताच त्या केसमध्ये बबन गीतेला आणून ह्याला 307चा आरोपी करून 302चा आरोपी बबन गीतेला करून हा आजही मोकळा फिरतो. कालपर्यंत तो त्या पोलीस स्टेशनला जाऊन बसायचा परळीच्या. हजार वेळा तर पार्ट्या झाल्या त्यांच्या त्या महाजन बरोबर.
302चा गुन्हा दाखल होईल का? तुम्ही वारंवार
अजिबात होणार नाही. 302चा गुन्हा ह्याच्यावर दाखल होणार नाही.
ज्या अर्थी
अरे वाचवण्याचा म्हणजे काय?
वाचवण्याचा प्रयत्न.
उसका बाप बैठा ना अंदर, उधर कॅबिनेट में है ना भाई, कसा होगा?
म्हणजे हे पण 25 दिवस याचसाठी लागला का त्यांना पकडायला?
कशाला लागला वगैरे ते पोलिसांना माहीत, काय करायचं ते पोलीस. पण महाराष्ट्राच्या सुज्ञ जनतेला मी आता दबाव वाढवायला पाहिजे. ते असं नाही चालायचं. एखादा माणूस इतका निर्घृण खून करतो आणि मला आश्चर्य हे वाटतं की ते जातीचा लेबल वापरतात. अरे वंजारीची जात म्हणजे एकदम कष्टकरी, मेहनतीवर जगणारे, म्हणजे असे हप्ते खाऊन जगणारे वंजारी नसतात. तो काल एक प्रकार उघड झालाय, राखेवरती कसे करोडो रुपये कमवतात.
तुमच्याच पैकी कोणीतरी तयार केलेली स्टोरी आहे ती. काय काय चालू आहे काय? त्या रामकृष्ण बांगर, मी एवढं बोंबलून सांगतोय, त्यांना नाही बोलवलं की काय तुमचं बाबा तुमच्यावर काय आरोप झालाय. खरं तर माझ्यासारखा इथं लोकप्रतिनिधी बोंबलून सांगतोय रामकृष्ण बांगरांना त्रास झालाय, त्यांच्या संस्था ताब्यात घेण्याचा प्रयत्न झालाय. औरंगाबादला काल मला फोन आला, औरंगाबादला इथं एक कॉलेज ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला. आम्हाला लोक सांगतात पण पोलिसांना सांगत नाहीत का? ते म्हणत साहेब काय करणार?
जेव्हा जेव्हा पक्ष.
सर, वाल्मिक कराडांचे काही जे लोक आहेत ते तुम्हाला मेसेज करतात, त्यांचा चॅट देखील तुम्ही ट्विट केलेला होता.
हे बघा, मी चॅट मुद्दामून ट्विट करतोय की किती माज आहे, किती माज. आता एक माणसाचा व्हिडिओ आहे, लक्षात ठेव बरं का, भल्या भल्यांचा.